साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीच्या आंदोलनाला यश आलं असून साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घायतड यांची अखेर उचलबांगडी करण्यात आली. तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेत पत्रकार समन्वय समितीने आंदोलन स्थगित करण्याचे पत्र दिले. दिव्यांग पत्रकार शैलेश गादेकर यांच्याबाबत अपशब्द वापरणे तसेच पत्रकार शरद चव्हाण आणि उमाकांत अहिराव यांच्याशी पोलीस ठाण्यात शिवराळ भाषेत बोलणे व दमदाटी करणे असा आरोप संबंधित अधिकाऱ्यांवर करण्यात आला होता. या घटनेचा निषेध म्हणून पत्रकार समन्वय समितीने लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिला. मात्र पोलीस प्रशासनाने तातडीने संबंधित अधिकाऱ्यांची साक्री येथून बदली केल्याने उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. साक्री तहसील कार्यालयात झालेल्या बैठकीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. तालुक्यात खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणाचे प्रमाण वाढत असून अशा संवेदनशील बाबी वस्तुनिष्ठ तपासाच्या आधारे हाताळाव्यात अशी एकमुखी मागणी पत्रकारांनी मांडली. तसेच संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल साक्री दौऱ्यावर असताना पत्रकार समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून निवेदन देण्यात आले. खासदार गोवाल पाडवी यांनाही या प्रकरणाचे निवेदन सादर करण्यात आले होते. या आंदोलनात साक्री तालुका पत्रकार समन्वय समितीचे प्राध्यापक नरेंद्र तोरणे, विजय भोसले, आबा जगदीश शिंदे, प्रमोद कुवर, बाबुद्दीन शाह, महेंद्र चंदेल, शरद चव्हाण, शैलेश गादेकर, विद्यानंद पाटील, रवींद्र खैरनार, रतनलाल सोनवणे, अनिल बोराडे, उमाकांत अहिराव, रघुवीर खारकर, संगपाल मोरे, जितेंद्र जगदाळे, कल्पेश मिस्त्री, सागर काकुस्ते, लतीफ मंसुरी, दीपक जाधव, नितीन बच्चाव, ज्ञानेश्वर ढालवाले, सूर्यकांत बच्चाव, विनोद मोरे यांच्यासह विविध पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हा मराठी पत्रकार संघानेही या प्रकरणाची दखल पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देऊन कारवाईची मागणी केली होती. त्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने तातडीने निर्णय घेत संबंधित अधिकाऱ्यांची बदली केल्याने पत्रकारांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले आहे.
सदर प्रकरणी जी काही घटना झालेली आहे त्या घटनेबद्दल एस पी ऑफिस थ्रू माननीय उपविभागीय अ, पोलीस अधिकारी साक्री यांच्याकडे पदभार होता आणि आता सध्याचे home D S P Jadhav साहेब यांनी त्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे सध्या पण. अ, अ, तर तुर्तास अ, महेश घायतड आहेत पी एस आय, यांना यांची बदली अ, मागणीनुसार या ठिकाणी करण्यात आलेली आहे आझादनगर पोलीस स्टेशनला. पुढची जी चौकशी आहे ती सुरू आहे. चौकशीवरती जे काय होईल ते वरिष्ठ पातळीवर निर्णय हा घेण्यात येतील. आमचं असं पत्रकार बंधूंना निवेदन आहे, विनंती आहे की त्यांनी त्यांचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते त्यांनी स्थगित करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
एकूणच आपण बघितलं तर अ, जे दिव्यांग व्यक्तींवर जो काही अ, त्याच्या शरीरावर जो काही हे केलेलं आहे त्या संदर्भात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही देखील मागणी केलेली आहे. त्या संदर्भात काय सांगा?
चौकशी सुरू आहे. चौकशी अंती जे होईल ते आपल्याला कळवण्यात येईल.
Okay sir, thank you sir.